नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, उद्या आहे शेवटचा गुरुवार. एकादशी आल्यामुळे उद्यापन करावं का नाही, हळदी कुंकू करण्याबद्दल महिलांमध्ये आहे खूप संभ्रम. संपत्ती आणि संतती सन्मती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्यात येत आहे. 5 डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला आहे. या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येते. पण यंदा 26 डिसेंबरला या वर्षातील 2024मध्ये शेवटची एकादशीचं व्रत आलंय. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं, त्यामुळे गुरुवारचं व्रत आणि त्यांचं उद्यापन करावं का नाही याबद्दल खूप महिलांमध्ये संभ्रम आहे. मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी व्रत हे पूर्णपणे वेगळे व्रत आहे. या दोघांच्या व्रतामध्ये काहीही संबंध नाही. ज्या लोकांचा एकादशीचं व्रत आहे त्यांनी उद्यापन करावे की आणि नैवेद्य दाखवावा. ज्याचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रत पूजा करून फक्त तीर्थ घ्यावे आणि रात्री उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. त्यामुळे ते व्रत विधान होते आणि एकादशीचा उपवासही चालूच राहतो. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळूनही येण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे उद्यापन आणि हळदी कुंकू करण्यात काहीही हरकत नाहीये. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा ती पवित्र करा. त्यानंतर रांगोळी काढा, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे, सुपारी आणि आंब्याची 5 पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळशाला चारही बाजूने हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे 5 फळे आणि लक्ष्मी कवडी यांची मांडणी करा. तसेच देवीपुढे 5 पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गुळ, बताशे नक्की ठेवावे आणि याप्रमाणे उद्यापन करावे. 7 सुवासिन्या किंवा कुमारिकांना बोलून हळदी कुंकू लावून त्यांना एक एक फळ आणि एक एक पुस्तकाची प्रत देऊन उद्यापन करून घ्यावे. यामध्ये कुठलंही काहीही नाहीये. अशा प्रकारे तुम्ही महालक्ष्मी मातेचं उद्यापन करू शकता.
उद्यापन करताना नैवेद्य म्हणून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन करताना या गोष्टीची काळजी अवश्य घ्या. या दिवशी हलकं फुलकं सात्विक अन्न ग्रहण करावे. तामसिक पदार्थ करणे टाळावे. मार्गशीर्ष महिन्यात वादविवाद भांडण करू नये. मार्गशीर्ष महिन्यात ज्येष्ठ व्यक्तींना मान राखा, त्यांची सेवा करा. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित जोडपे या दिवशी उपवास करतात. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची खूप वर्षापासून ही पद्धत आहे. याप्रमाणे आपण उद्यापन करावे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.